कोपडा शहरामध्ये नगर गार्डनजवळ पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सुनावणे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे संतोष पारधी ज्ञानेश्वर जवागे यांच्यासह पोलीस कर्मचारी होमगार्ड मोठ्या फौजफाटा घेऊन नाकेबंदी करत होते या नाकेबंदीमध्ये दारू पिऊन गाडी चालवणं नंबर प्लेट नसलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात येत होती तसंच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहनांमधनं पैशाची वाहतूक केली जात आहे का याच्यावर देखील पोलिसांची करडी नजर आहे नाकेबंदी लावलेली आहे पार्श्वभूमी काय रेग्युलर आपली नाकाबंदी लावलेली आहे आचारसहता सुद्धा लागलेली आहे त्या दृष्टीने वाहनांची चेकिंग तसेच इतर कारवाई चालू आहे कुठले कुठले कारवाई करण्यासाठीच्या पार्श्वभूमीवर आपण हे फक्त वाहनांचे चेकिंग कुठे काही कॅश किंवा इतर काही गोष्टी यांची वाहतूक कुठे होते का किंवा वाहतूक नियमांचे उल्लंघन करून कुठे काही वाहनं चालवले जातात काही सगळी कारवाई आपली होत सर या माध्यमातून आपण वाहन चालकांना आणि यांना काय आवाहन करू शकतो वाहतुल एवढंच आव्हान आहे की नियमांचे पालन जे वाहतुकीचे नियम आहेत ते फक्त त्याचे पालन व्हावे बाकी कुठलंही इतर कुठलेही जे विनय नंबर प्लेट असतील किंवा रजिस्टर्ड न केलेल्या गाड्या असतील किंवा ट्रिपल सीट असेल तर विशिष्ट आव्हान आहे की वेड्या भागड्या पद्धतीने गाड्या चालवतात किंवा अतिवेगामध्ये गाड्या चालून ॲक्सिडेंटचे प्रकार घडतात तर असे प्रकार घडू नये तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह विशेषतः दारू पिऊन कुठल्याही प्रकारे वाहन चालू नये एन टी न्यूज मराठी जळगाव